नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, lakshyavedh या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. खूप दिवसाने विनंती करतोय, कारण असं झालंय की माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशनच कोणाकडे जात नाहीयेत आणि त्यामुळे अनेकांना व्हिडिओ पाहायलाच मिळत नाहीयेत. आणि म्हणून ही विनंती पुन्हा एकदा करतोय की चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रमंडळींना जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की पाठवून द्या. आता मूळ विषयाकडे येतो. मंडळी, महाराष्ट्र
पहलगामला जो हल्ला झाला, मी ज्यावेळेला त्याच्यावरचं मी पहिलं ट्विट ज्यावेळेला केलं त्यावेळेला मी सांगितलं होतं की ज्यांनी हल्ला केलाय त्यांना ते अतिरेकी दहशतवादी जे कोणी असेल त्यांना आपण धडा शिकवला पाहिजे आणि अत्यंत कठोर असा की त्यांच्या पुढच्या पिढ्यांना लक्षात राहिला पाहिजे. पण दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता दोन अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले.
विषयाकडे येतो. मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी काळामध्ये मनसे आणि उबाठा युती ही शंभर टक्के होणार आहे अशी परिस्थिती आता निर्माण झालेली आहे. आणि या युतीबद्दल udhavthakarey किती उत्सुक आहेत मला माहित नाही, पण राज ठाकरे मात्र या युतीबद्दल खूप उत्सुक दिसतात. विशेषतः ऑपरेशन सिंदूर याच्याबद्दल राज ठाकरे यांनी जी प्रतिक्रिया दिली त्यानंतर तर हे स्पष्ट झालेलं आहे की राज ठाकरे यांनाच कुठेतरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करायची. राज ठाकरे यांनी काल जी प्रतिक्रिया दिली ही प्रतिक्रिया जर तुम्ही व्यवस्थित ऐकली असती तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की लोकांच्या भावना, सेंटिमेंट कुठे आहेत याचं राज ठाकरे यांना काहीही पडलेलं नव्हतं. त्यांनी त्या ऑपरेशन सिंदूर बद्दल मोदी, amitshah, थोडक्यात भाजपवर टीका केली. ज्यांनी मारलं त्यांना शोधून काढा, त्यांच्यावर हल्ला करा असं राज ठाकरे म्हणाले. युद्ध हा पर्याय नाही असं त्यांनी सांगितलं, पण त्याबद्दल त्यांनी जे उदाहरण दिलं अमेरिकेचं, ट्विन टॉवर पाडलं पाडले तेव्हा अमेरिकेने कुठे युद्ध केलं होतं, तर इथे राज ठाकरे यांचं हे वाक्य अनावश्यक होतं किंवा दिशाभूल करणारं होतं हे दिसून आलं. कारण अमेरिकेने अफगाणिस्तानावर युद्धच लादलं जेव्हा ट्विन टॉवर पाडले गेले, एकेकाला बाजूला काढून मारलं गेलं नाही.
हे राज ठाकरे यांना कळायला पाहिजे होतं. पण राज ठाकरे यांची प्रतिक्रिया ही केवळ आणि केवळ मोदी amitshah यांच्यावर टीका करणारी आणि त्याची दुसरी बाजू जी राज ठाकरे बोलले नाहीत. मंडळी, हा हे जे ऑपरेशन सिंदूर जे झालेलं आहे ते ऑपरेशन सिंदूर देशातल्या बहुसंख्य लोकांना आवडलेलं आहे, लोकभावना त्याच्या मागे आहे. पण तरीही असे काही नतद्रष्ट आहेत ज्यांना हे ऑपरेशन सिंदूर आवडलेलं नाही. तुम्ही आजूबाजूला कानोसा घ्या, विशेषतः जे कट्टरपंथीय मुस्लिम आहेत त्यांच्या दृष्टीने पाकिस्तान हा इस्लामिक राष्ट्र आहे किंवा पाकिस्तान हे इस्लामिक राष्ट्र आहे आणि त्यामुळे त्यांच्यावर हल्ला करणं योग्य नाही असं हे मुस्लिम भारतात राहून सांगतायत. तशा प्रतिक्रिया, तसा कानोसा घ्या. प्रत्यक्ष माईकवर बोलायला कोणी पुढे आलं नसलं तरी तुम्हाला हे जाणून येईल. आणि मग असा जो मुस्लिम आहे त्याला आपलंसं करण्यासाठी राज ठाकरे यांनी अशी प्रतिक्रिया दिली का? पाकिस्तानवर हल्ला किंवा करू नये किंवा युद्ध करू नये, युद्ध हा काय पर्याय नाही असं राज ठाकरे बोलले का? तसंच प्रतीत होतंय. एकंदरीत राज ठाकरे यांचं कालचं वक्तव्य किंवा कालची प्रतिक्रिया बघितली तर तुम्हाला तसंच प्रतीत होताना दिसेल आणि दिसलंय. आता मित्रांनो, या दोन गोष्टींची पूर्तता राज ठाकरे यांनी केलेली आहे. एक तर मोदी amitshah यांच्यावर टीका केलेली आहे, भले लोकभावना त्यांच्या बाजूने असली तरीही त्याच्या विरोधात जाऊन राज ठाकरे amitshah मोदी यांच्या विरोधात बोललेले आहेत. दुसरं, मुस्लिमांना जे कट्टरपंथीय मुस्लिम आहेत त्यांना जवळ आणण्यासाठी अप्रत्यक्षरित्या राज ठाकरे यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. या दोन गोष्टी उबाठा सेनेसोबत युती करण्यासाठी महत्वाच्या. आता तुम्ही सांगा, उबाठा सेनेला काय अपेक्षित आहे? तर उबाठा सेनेला अपेक्षित आहे की आपले आपल्या सोबत जो कोणी येईल त्याची त्याने पहिली अट पाळावी. ती अट म्हणजे त्याने मोदी amitshah पर्यायाने भाजपवर टीका केली पाहिजे, सातत्याने त्यांच्या विरोधात बोललं गेलं पाहिजे. मग भले लोकभावना त्यांच्या बाजूनी असेल तरीही उबाठा सेनेसोबतच्या युतीच्या परीक्षेत पास होण्यासाठी या लोकभावनेच्या विरोधात गेलं पाहिजे. आणि ते राज ठाकरेंनी कालच्या प्रतिक्रियेमधून दाखवून दिलं. आणि त्या उत्तरपत्रिकेमध्ये राज ठाकरे यांनी जे काही लिहिलं त्यामुळे पहिल्या पेपरमध्ये राज ठाकरे हे अर्थातच उत्तीर्ण झालेले. आता दुसरा पेपर, उबाठा सेना कोणत्याही प्रकारे मुस्लिमांच्या विरोधात बोलत नाही, किंबहुना उबाठा सेनेला हे माहिती आहे की आज आपल्याकडे जो मतदार आहे तो मुस्लिमच आहे आणि त्यामुळे अशा मुस्लिमांना, मग जो कट्टरपंथी असेल, जातीय असेल, अशा मुस्लिमांना दुखवायचं याचा स्वप्नातही विचार उबाठा सेना करू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्यासोबत जर एखादा राजकीय पक्ष येणार असेल तर त्याची दुसरी अट म्हणजे मुस्लिमांना दुखवायचं नाही. कितीही त्यांनी देशाच्या विरोधात, हिंदूंच्या विरोधात काही केलं तरी त्यांच्या दाढ्या कुळवाय कुरवाळायच्या ही उबाठा सेनेची दुसरी अट. आणि ती अट मित्रांनो ऑपरेशन सिंदूर वर टीका करून राज ठाकरे यांनी पूर्ण केलेली. आणि त्यामुळे आता नजीकच्या काळात उबाठा सेना आणि मनसे यांची युती होऊ शकते, कारण युतीसाठी जी परीक्षा होती त्या परीक्षेत राज ठाकरे अगदी अगदी नव्वद टक्के मार्क मिळून उत्तीर्ण झालेले. आणि म्हणून मी हे म्हणतोय की राज ठाकरे यांनी उबाठा सेनेसोबत युती करण्याचं निश्चित केलेलं आहे. नजीकच्या काळात या दोन पक्षात युती झालेली आपल्याला नक्की दिसेल. असो मंडळी, मी abamalkar आपली रजा घेतो. पुन्हा एकदा विनंती करतो, व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.